नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणींची मला एक दोन ताईंच्या कमेंट आलेले होते की ताई आमचं कटोरीचे जी काही टोक्स आहेत तर ती कशामुळे येतात, काय कारण आहे, तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्याचं कारण काय आहे, कशामुळे टोक येते किंवा व्यवस्थित टक्स येत नाही, बरोबर टक्स बसत नाही, हे सर्व तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पहा, आता हे मी कटोरी घेतलेलं आहे, हे साईड पीस घेतलेला आहे. तर आपल्याला कटोरीचा टोक युनी म्हणून किंवा व्यवस्थित टोक जे आहे ते आपलं परफेक्ट येत नाही, बऱ्याच जणींचं असं मधोमध येत नाही, त्याचं कारण काय आहे ते पण तुम्हाला इथे मी सांगणार आहे. व्यवस्थित व्हिडिओ समजून घ्या, शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की कशा पद्धतीने आपल्याकडून काय चुका होतात ते तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर इथं पहा, आपल्याला इथून इकडे किती घ्यायचा असतो टक, आडवा टक जो आहे तो कंपल्सरी आपल्याला 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. कुठलाही ब्लाऊज असो, कोणतीही साईज असो, या साईडने आपल्याला 1.5 इंचाचा घ्यायचा आहे, या साईडने आपल्याला 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. स्किलवर पण असतो बघा इथं 1.5 इंचाचा पॉईंट, तर यांना पण घेतलं तरी चालतंय. आणि उभा टक्स आपल्याला हा साईज किती आहे, 28 साईज आहे, त्याच्यामुळे आपल्याला उभा टक्स किती घ्यायचा आहे, तो उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 2.75चा. 28 साईजला किती घ्यायचा आहे, 2.75चा. तसंच आपल्याला साईजनुसार टक्स कसा घ्यायचा आहे तर ते पण आपण सांगितलेलं आहे अगोदर. तर या पद्धतीने आपण हे 1.5 इंचाचा आणि उभा जो आहे तो आपण घेतलेला आहे. जिथं आपला हा कोन आलेला आहे तिथून इकडं वरती आपण किती घेतलेला आहे, 2.75 घेतलेला आहे. आता हे 28 साईजचा आहे, तर आपल्याला इथं राहिलेला जो भाग आहे तर आपली पूर्ण कटोरी, तयार कटोरी कितीची आहे, 28 साईजला 4.5ची आहे, 4.5ची आहे. तर आपल्याला इथं किती पाहिजे, 4.5चा निम्मा केलं की आपल्याला इथं किती येणार आहे, 2.25 येणार आहे. एक्स्ट्रा आपल्याला शिलाई मार्जिनसाठी राहिलेला आहे. या साईडने पण आपल्याला 2.25 वर मार्किंग करायचे आहे. इथंही आपल्याला एक्स्ट्रा शिलाईसाठी एक्स्ट्रा लागणार आहे. तर या साईडनं अर्धा इंच किंवा पाव इंच आणि या साईडनं कंपल्सरी अर्धा इंच ही आपल्याला शिलाई कंपल्सरी लागत असते. प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्हाला ही अशा रीतीने शिलाई घ्यायची आहे. तर आता इथं आपण किती घेतलेला आहे, 2.75 घेतलेला आहे, 2.75 घेतलेला आहे. तर इथं लिहू शकतात तुम्ही तर आता ज्यावेळेस आपण हे टक्स घेणार आहेत, आता टक्स कसा घ्यायचा आहे तर पाहू शकतात हे टक्स जे आहे ते आपल्याला हा व्यवस्थित असा हा दोन्ही पार्ट जे आहेत ते फोल्ड करायचे असतात. या पद्धतीने आपल्याला ही व्यवस्थित घ्यायचं आहे. पाहू शकतात इथं हे दुमडून घेतलं, हे बरोबर आपल्याला व्यवस्थित इकडे मागे पुढे होऊ द्यायचा नाही, हे एकदम ॲक्युरेटमध्ये आपल्याला हा कोन आणायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला इथून 1.5 इंचाचा जो भाग आहे तो आपल्या इथं अशा रीतीने फोल्ड करायचा आहे. पाहू शकतात हे आपला 1.5 इंचाचा फोल्डिंग झालेला आहे आणि हे आपल्याला कटोरीचा टक्स जो आहे तो अशा रीतीने घ्यायचा आहे. आता मेन म्हणजे तुमचं हे झालं इथपर्यंत, हे झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, हे बा एकदम आकारही तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असा आकार आलेला आहे आणि पफ्सही खूप सुंदर आलेला आहे. आता हे जे टोक आहे आपलं, हे टोक या गळ्याच्या बाजूकडून आपल्याला 1 इंच अंतर सोडायचं आहे. तर पाहू शकतात आपण इथं 1 इंच अंतर सोडलेलं आहे. इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे 1 इंचाची, तर इथं मी 1 इंच अंतर सोडलेलं आहे. म्हणजे आपला हा पॉइंट आणि हा पॉइंट असा व्यवस्थित असा ॲक्युरेटमध्ये आला पाहिजे, तरच तुमची कटोरी जी आहे ते अगदी परफेक्ट बसणार आहे. तर पाहू शकतात हा पॉइंट आणि हा पॉइंट माझा परफेक्ट असा आलेला आहे. तर तुमचाही याच पद्धतीने आला पाहिजे. त्यानंतर आपण ज्यावेळेस ही कटोरी या साईड पीसला जॉईन करणार आहे, पाहू शकतात आपल्याला शिलाईसाठी किती लागणार आहे, अर्धा इंच. आपण ही व्यवस्थित अशी अर्धा इंचावर कटोरी ठेवली की आपला कटोरीचा आकार तुम्हाला अशी नॉर्मल जर धरली तर एक्स्ट्रा दिसणार आहे, पण ज्यावेळेस आपण इथे टीच करून घेताना ही कटोरी जॉईन करून घेताना त्यावेळेस आपली ही परफेक्ट इथे जॉईंट होणार आहे. पाहू शकता अशा रीतीने आपण हे अर्धा इंचाची शिलाई घेत असतात पूर्ण साईडनं. तर ज्यावेळेस आपण टीच करताना त्यावेळेस ही अर्धा इंच शिलाई आपली परफेक्ट असते. आता इथं पाहू शकतात इथं आपण अशी सरळ जर ठेवली तर कटोरी आपली अर्धा इंच एक्स्ट्रा आहे खालच्या साईडनं, पण ज्यावेळेस आपण टीच करताना प्रत्येक वेळेस तुम्ही पेपर कट करत असाल किंवा कोणताही ब्लाऊज कट करत असाल तर तुमची कटोरी जी आहे ती साईड पीसपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा पाहिजे म्हणजे पाहिजेच, तरच तुमची कटोरी परफेक्ट बसणार आहे. आणि हा जो टक्स आहे आपण हा टक्स घेतलेला जो भाग आहे तो आपला हा पॉइंट 1 इंचाचा पॉइंट आणि टक्सचा पॉइंट परफेक्ट असा आला तर तुमचा टोक जो आहे तो अगदी ॲक्युरेटमध्ये बसणार आहे. आणि तुमचा एकदम टोक काय येतं तर तुम्ही इथून इथपर्यंत उंची जी आहे टक्सची उंची किती घेतात, 2.5 घेत असताल, समजा इथं तुम्ही 2.5 घेत असताल तर तुमचा टोक इथं येणार आहे 1.75 किंवा 2.25चा घेत असताल तरी पण इथं तुमचा हा टोक येणार आहे. तर तुम्हाला कंपल्सरी आडवा टक्स 1.5 इंच घ्यायचा आहे, साईजनुसार उभा टक्स घ्यायचा आहे. 28-30 साईजला 2.75चा घ्यायचा आहे. 32, 34, 36 ह्या साईजला 40 पर्यंत आपल्याला उभा टक्स किती घ्यायचा आहे, 3चा घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अगोदर पण सांगितलेलं आहे, पण टोक येण्याचं कारण तुम्हाला आज सांगत आहे. तुम्ही जर इथला टक्स 2.5 किंवा 2.25 घेतला तर तुम्हाला इथं टोक येणार आहे. 2.75 3 पर्यंत जर घेतला तर टोक येणार नाहीये. तर त्याचं कारण तुम्हाला मी इथं आज सांगितलेलं आहे, पाहू शकता. तर आता हे समजलंच असेल तुम्हाला, आडवा टक्स किती घ्यायचा आहे किंवा इथला आता 4.5 होतं तर आपण इथं इथून इथपर्यंत निम्म 2.25 घेतलेला आहे. शिलाई मार्जिन आपली एक्स्ट्रा परफेक्ट राहिलेली आहे. या साईडने पण आपण 2.25चं हे जे आपली तयार कटोरी आहे 2.25 या साईडची, 2.25 या साईडची, टोटल आपल्याला 4.5ची परफेक्ट होणार आहे. 28 साईजला कटोरी आपली 4.5ची आहे. तसंच आपल्याला 30ची जी आहे ती 4.75 आहे, 32ची जी आहे ती 5 आहे. या साईजच्या प्रत्येक साईजच्या कटोरी आपल्याकडे पेपर कटिंगमध्ये तुम्हाला सांगितलेल्याच आहेत. तर हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित व्हिडिओ जे आहे ती स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला, व्यवस्थित पाहिला नाही तर तुम्हाला ही कारणं जे आहेत ती समजून घ्यायला मग समजत नाहीत आणि व्यवस्थित लक्षात येत नाही. त्यासाठी मी अगदी तुम्हाला मराठीमध्ये व्यवस्थित समजन या भाषेमध्ये तुम्हाला सांगत असते. तर तुम्हाला फक्त आणि फक्त व्यवस्थित समजून घ्यायचंच आहे. तर अशा पद्धतीने आज आपण कटोरीचा टोक येण्याची जी काही कारणं आहेत ती सांगितलेली आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल की तुमच्याकडून जे काही चुका होत होत्या कटोरीचे टोक येण्याबद्दल किंवा परफेक्ट आकार येत नाही, टोक जो आहे तो तुमचा एक साईडला जातो किंवा व्यवस्थित मधोमध येत नाही, हे जी काही कारणं आहेत ती तुम्हाला मी आज सांगितलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित समजून घेतले की तुम्हाला सर्व काही तुमच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून मिळत असतात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचे आहेत. आणि आणखीनही आपल्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जॉईन झाले असतील त्यांनी आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत असतं. त्यासाठी सबस्क्राईब करून ऑल करायचं आहे आणि लाईक शेअर करायचं आहे. तर अशा पद्धतीने दररोजची दररोज व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून बरेच व्हिडिओ मी टाकलेले नाहीत, मागे एक महिना झालं व्यवस्थित आपले व्हिडिओ येत नव्हते, तर आता इथून पुढे व्यवस्थित व्हिडिओ येतील. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून मी सॉल्व्ह करणार आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.